महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झालेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यातून दहावीच्या परीक्षेसाठी एक लाख एकवीस हजार दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले असून तीनशे अडतीस ही परीक्षा घेतली जाणार आहे यंदा दहावी बोर्ड परीक्षेचा पॅटर्न सोपा झाला आहे त्यामुळे उत्तीर्णांची संख्या वाढणार असल्याचं सांगण्यात येत आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे एकवीस ते सतरा मार्च दरम्यान दहावीची परीक्षा संपन्न होत आहे दहावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडूनही नियोजन काटेकोर करण्यात आलेलं आहे मागील वर्षीच्या तुलनेत यंदा विद्यार्थ्यांची संख्या वाढली असून तीनशे अडतीस परीक्षा केंद्रावरती ही परीक्षा घेतली जाणार आहे ग्रामीण भागात साठ आणि महापालिका क्षेत्रामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर परीक्षा केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत तर परीक्षा कामकाज वीस परिरक्षक केंद्रामार्फत होणार आहेत दहावीची परीक्षा पारदर्शक आणि कॉपीमुक्त पार पडावी यासाठी शिक्षण विभागाने विशेष उपाययोजना केल्या आहेत जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने सहा भरारी पथके तैनात करण्यात आलेली आहेत तसेच प्रत्येक महापालिका व तालुका स्तरावर प्रत्येकी दोन बैठे पथक नियुक्त ता करण्यात आलेली आहेत महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथके देखील कार्यरत राहणार आहेत याशिवाय परीक्षा केंद्राची तपासणी करण्यासाठी जिल्हा स्तरावरील विविध खात्यांचे अधिकारी भेट देतील अशी माहिती शिक्षणाधिकारी ललिता जैतुले यांनी दिली आहे